दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
Jalgaon Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास युती भारतीय जनता पार्टीचे उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचारार्थ चाळीसगावचे आमदार मंगेश दादा चव्हाण जळगाव लोकसभा अंतर्गत असलेले पूर्ण तालुक्यात प्रचार करीत आहे. त्यांच्यासोबत भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रचार करीत आहे. चाळीसगाव तालुक्यात शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभाताई मंगेश चव्हाण यांनी व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी स्मिताताई वाघ यांच्या प्रचारार्थ चाळीसगाव ग्रामीण व शहर पूर्ण पिंजून काढला आहे. शहरातील प्रभाग 13 मध्ये प्रचार केला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून बाराभाई मोहल्ला, चौधरीवाडा, सराफ बाजार, टाउन हॉल अशा भागात प्रतिभाताई यांच्यासह भाजपाच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने अशा प्रचार करताना दिसत आहे. अशी माहिती रहा अपडेट न्यूजला अग्गाबाई सय्यद यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.